गोकुळ दुधाची विक्री करणाऱ्या केंद्र चालकांनी मंगळवारी जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर जोरदार निदर्शनं केली. वितरकांना दुधाच्या मागणीनुसार गोकुळच्या बँक खात्यावर दररोज पैसे जमा करावे लागतात. त्यानंतरच दूध वितरण करणारी गाडी संबंधित केंद्र चालकाच्या दारात येते. गेल्या अनेक वर्षांपासून ही पद्धत सुरू आहे, पण अचानक त्यामध्ये बदल करत दूध विक्री करणाऱ्या वितरकांनी ऑनलाईन पद्धतीनं गोकुळच्या बँक खात्यावर पैसे भरावेत अशी सक्ती गोकुळ प्रशासनानं केली आहे. त्याला वितरकांनी प्रचंड विरोध करत ही सक्ती तातडीनं मागे घेण्याची मागणी केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून गोकुळचे दूध वितरक आपल्या दुधाच्या मागणीनुसार गोकुळच्या बँक खात्यावर रकमेचा भरणा करतात. दुपारी 12 वाजेपर्यंत पैसे भरून मागणी नोंदवल्यानंतर त्या वितरकाला सायंकाळी दूध मिळतं. पण अचानक या प्रक्रियेत गोकुळनं बदल केलाय. आता दुधाची रक्कम ऑनलाईन पद्धतीनं गोकुळच्या खात्यावर भरावी अशी सक्ती गोकुळ संघानं केली आहे. ऑनलाईन पैसे भरण्यामध्ये दूध वितरकांना अनेक अडचणी आहेत. अजूनही अनेक दूध विक्रेते डिजिटल पेमेंट पद्धत वापरत नाहीत. शिवाय ऑनलाईन पैसे भरताना बँक खात्यामधून काही पैसे कट होतात, तर बहुतांश केंद्र चालकांकडे आगाऊ रक्कम उपलब्ध नसते. त्यामुळे ऑनलाईन पद्धतीनं पैसे भरण्यास गोकुळच्या अनेक केंद्र चालकांनी विरोध दर्शवलाय. एकीकडं गोकुळनं ऑनलाईन पद्धतीनं पैसे भरले नाहीत तर दूध पुरवठा करणार नाही असा इशारा दिलाय. त्याबद्दलही दूध विक्रेत्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यामुळे मंगळवारी गोकुळच्या दूध चालक वितरक असोसिएशनच्या वतीनं जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर निदर्शनं करण्यात आली. ऑनलाईन भरणा करण्याबाबतचा निर्णय गोकुळ प्रशासनानं मागे घेतला नाही तर केंद्र चालक गोकुळ दूध विक्री बंद करतील असा इशारा देण्यात आलाय.